आणि या कपिलधारच्या कड्यामध्ये संजीवनी समाधी भक्ताचे वाट पाहत असणारे आणि माझे संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांच्या चरणी कोट्यान कोटी दंडवत, तसेच मन्मथ स्वामीचे जे असणारे गुरु मानूर मठाचे नागनाथ महाराज यांचे गुरुगुरु यांच्या चरणावरती कोट्यान कोटी प्रणाम करून सर्व ग्रामदैवत ती नाही केली व्यर्थ शिनली माऊली, झालं संसार कवाडी सुख नाही पलघडी. हाय आयुष्याचा नाश झाला, दास म्हणे वाया गेला, शिवभक्ती नाही केली व्यर्थ शिनली माऊली. शिवहार शिवहार शिवहार. प्रथम नम पंचाचार्य दुसरे नम सावकाशी त्यांच्या कृपा अनेक देता विस्तार आणि सद्गुरुदास आमा. आणि लहान थोराला सर्वांना नमस्कार करतो. आणि आजचा जो अभंग असणारा आणि दास माऊलीचा अभंग आहे आणि अभंगाचा जास्त सरळ सरळ सर्व सर्वांच्या पाठांतरातला आणि सर्वांच्या परिचयातला अभंग आहे. तर दास महाराजांनी त्या ठिकाणी सरळ त्या ठिकाणी विनंती केली, माझ्या तुझ वीर शंभूराया आणि तुझ्या सत्तेनं चालतंय आणि तुझी जर आम्ही भक्ती जर नाही केली तरी आमचा जन्म कसा आहे, एकदम थोडाप्रमाणे आहे. तर या न्यायाप्रमाणे सांगतात. आणि नंतर पुढे काय सांगत आहेत की आम्ही ह्या कुळात जन्म घेतला, वीरशैव समाजात नव्ह तर कुण्याही कुळामध्ये जर जन्म घेतला आणि भक्ती जर केली, शिवभक्ती असेल, रामभक्ती असेल, या ठिकाणी गुरुभक्ती असेल, मातृभक्ती असेल, राष्ट्रभक्ती असेल, ग्राम कुठल्याही प्रकारची या ठिकाणी भक्ती सेवा जर केली तर त्या ठिकाणी काय होईल, तर आमच्या आईनं आम्हाला जन्म देऊन या ठिकाणामध्ये काय तर आमचं सफल झालं असं या ठिकाणी ते सांगत आहेत. तर विशेषतः आपण जर विचार केला तर तुझ शंभराया व्यर्थ जन्म गेला वाया, शिवभक्ती नाही केली व्यर्थ शिनली माऊली. तर पंच जगद्गुरु पंचपीठ, तर ह्या पाच पीठाचे पाच गोत्र पाच ध्वज, म्हणजे आज या ठिकाणामध्ये शक्ती आणि हे शिवकीर्तन. तर ज्यावेळेस उमा पार्वती आणि महादेवाला तिने प्रश्न केला, हे देवादी देवा, तुम्ही म्हणजे फार भोळे आहात, तुम्ही काय करता आपल्या भक्ताचा त्याची असं म्हणल्यानंतर महादेवाने सांगितले, हे उमे, तू म्हणते ती बी खरं आहे, मला भोळा म्हणजे ती गोष्ट खरी आहे, पण मी जेवढा भोळा आहे तेवढाच मी त्याचा काळ बी आहे. असं म्हणजे कसं काय? चल म्हणजे तुला सांगतो. एके वेळेस पार्वती आणि महादेव फिरत फिरत असताना जम्बूद्वीप ज्या ठिकाणामध्ये आता आणि होमनाबादला वीरभद्रेश्वराचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला आगी होती, त्या ठिकाणी त्याला जम्बूद्वीप म्हणलं. जम्बूद्वीप मध्ये जळालेले द्वीप, तर त्या ठिकाणची भूमी जळालेली आहे, याचा अर्थ असा आहे त्या ठिकाणची भूमी लाल आहे. मग गेल्यानंतर त्या ठिकाणामध्ये वाटेन जात असताना पुढे आला नाही, म्हणजे स्वार्थ आला का त्या ठिकाणामध्ये? माझा महादेव तसा नाही, त्याची जर भक्ती केली त्याच्या विन आपण जर त्या ठिकाणामध्ये जर दुसरं जर काय केलं तर आपल्या मन नावाच्या पडद्यावर काय होईल, संसाराची तर पडेल. मग त्या ठिकाणी ठीक आहे म्हणजे काय हरकत नाही, जातो मग गेला. मग जात जात असताना त्या ठिकाणी सर्व फिरत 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 गेल्यानंतर गावाच्या खाल्ला बाजूला एक कुत्र दिसायचं. याचा अर्थ असा आहे की आपला संसार आपण बोलतो तो फार अवघड आहे. शेवटी आपला जे आपला जे हे जीवन जे आहे ते फार बेकार आहे. महादेव देवाला गेला तर महादेव पिंड त्याचं लक्ष देणार झाले. तुझं शंभोराया, तुझं शंभोराया, व्यर्थ जन्म गेला वाया. हा बघायचं पहिलं चरण.
वीणा शंभराया
आता शरीराने फेरी मारली, आता मनाने फेरी मारली. पण मनाने फेरी मारत असताना तू जी जी आठवलंय ती या ठिकाणी मला सांगायला पाहिजे, आणि जी तुला विशेष जी काय वाटलंय ती सोडून दुसरं काय दिसले तुम्हाला सांग. त्यानं असे डोळे झाकले आणि असं फिरायचा चक्कर केल्याबरोबर त्याला ते कुत्रं दिसायचं फुगलेलं. काय दिसायचं? कुत्रं दिसायचं फुगले त्याला. गोष्टीचे त्या ठिकाणी शब्द आपल्याला भोगावे लागतात परक्याला. आणि परमात्म्यापाशी गुरुपाशी आपण जर गेलो तर त्या ठिकाणामध्ये जे असणार परमेश्वर ही रूप दृष्टीमध्ये जर आपल्या जर बसलं तर आपला जो असणार आत्मा किंवा दुसऱ्याचा आत्मा आपल्याला परका वाटत नाही, याला परमेश्वर असं म्हणेल. शिवहार तर आपण भक्ती आणि भाव, भक्ती कोणाला समर्पण करायची? गुरुला. भाव समर्पण कोणाला करायचा आहे? गुरुला करायचा आहे. मग आपल्या शरीरामध्ये दोन आहेत ना, एक भक्ती आहे आणि एक भाव आहे. भक्ती आणि भाव हे दोघं नवरा बायको आहे, ते कुठे आहेत आपल्या शरीरामध्ये? भक्ती बी आहे आणि भाव बी आहे, दोन आहे. मग या ठिकाणामध्ये मन बी आहे आणि तन बी आहे. मग मन ही जी आहे ते मनाचा ताबा कोणावर आहे? शरीरावर. तर भक्तीकडे जर धाडलं तर ती भक्ती कोणाला सांगते? नवऱ्याला सांगते. आणि काय बी करा, परंतु आता आपल्याला कुठे गेलं पाहिजे? गुरुकडे गेलं पाहिजे, आपल्याला कीर्तनाला गेलं पाहिजे, आपल्याला भजनाला गेलं पाहिजे. भक्ती कोणाला सांगते? भाव. भाव मनाला. मग हे मन काय करतंय? मन महाभूत आहे आपल्या शरीरामध्ये. मग या मनाला जर आपल्याला जर आकळायचं असलं तर आपल्याला काहीतरी कासरा पाहिजे का नाही?
भक्तीचे धनुष्य वैराग्याची,
वा वा वा.
भक्तीचे धनुष्य वैराग्याची,
भक्तीचे धनुष्य वैराग्याची, भक्तीचे धनुष्य वैराग्याची.
सोडी देवावरी ज्ञानबाण चोरी देवावरी ज्ञानबाण सोडी देवावरी भक्तीचे धनुष्य वैराग्याची दोरी, भक्तीचे धनुष्य वैराग्याची दोरी, भक्तीचे धनुष्य वैराग्याची दोरी.
भक्तीचे धनुष्य वैराग्याची दोरी.
त्या सोडी देवा.
वा वा वा. खरं लांडगे महाराज, खरंच काय का असणार तुमचे दोघं जोडी बाहेर आहे.
दोघं एकाच गावचे.
मग काय, एक लांडगे एक लांडगे, एक पिढी मात्र एक आहे, बोलायची बात नाही. शिवहार
शिवहार शिवहार शिवहार शिवहार शिवहार.
असो, विनोदाचा भाग सोडून द्या. आपल्याला विनोदाकडे जायचं नाही, आपल्याला भावरूपामध्ये जायचंय. मग ह्याला कसं काय पाहिजे आपल्याला? दूर.